दरवर्षीप्रमाणे या देखील वर्षी माजी आमदार अतुल बेनके यांनी ह्या ज्या आशा स्वयंसेविका आहेत त्यांना दिवाळीच्या निमित्तानं किराणा वस्तूंचं वाटप केलेलं आहे. त्यांच्याकडून आपण भावना जाणून घेऊया. दरवर्षी तुम्ही हा उपक्रम हे करताय, यंदा देखील खंड पडला नाही.
नाही, हे 10वं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही करतो. कोविडच्या काळातसुद्धा केलं आणि कुठल्याच प्रकारे खंड पडला पण नाही आणि मी पडून पण देणार नाही. शेवटी सामाजिक दायित्व आमच्या कुटुंबाचं जे आहे ते जे हाती घेतलं ते पूर्ण करावं म्हणून ह्या हेतूने आम्ही ते करत राहतो. आणि ह्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, अर्ध्या वेळेस स्त्री परिचारिका, CRP हे गरीब घटकामध्ये काम करणाऱ्या सगळ्या महिला आहेत. आणि त्या ज्या वर्ग आहे त्याच्यामधले 80% जे महिला आहेत त्या अत्यंत गरीब घरातल्या आहेत. म्हणजे घरात दिवाळी होईल का नाही अशी परिस्थिती पण काही जणांची आहे. पण आपणच एकटी दिवाळी साजरी करण्यापेक्षा आपल्या सगळ्या बहिणींनी ही दिवाळी चांगली जर गोड साजरी केली तर त्याचं एक वेगळं समाधान आपल्या सगळ्यांना लाभतं, ही भावना आमची आहे. आणि म्हणून त्यांच्याबरोबर आमची दिवाळी अजून आनंदाने होती. अशा हे बहीण भावाचं नातं आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आम्ही राजकीय हेतूने प्रेरित होऊन ते करत नाही. आणि ह्या ज्या महिला आहेत हे खरोखर खूप ग्राउंड लेवलला काम करणार आहेत. कोरोना काळात पण आपण पाहिलं असेल, घरोघरी सर्वेक्षण करणं, अंगणवाडीतले लहान लेकरं सांभाळणं, अशा खूप चांगल्या गोष्टी हे करतात. त्यांचं मनोबल हे एकदम चांगलं राहिलं पाहिजे. हे शासनाच्या मानधनावर काम करणारे आहेत. त्यांचं मानधन वाढावं म्हणून आम्ही प्रयत्न केले, काही प्रमाणात वाढले. सेविकेला जवळपास 13 ते 15 हजार पगार आहे, मदतनीसला 10 हजारपर्यंत आहे, आशा वर्करला 10 हजारपर्यंत आहे, त्यांच्या सुपरवायझरला थोडासा अजून त्याच्यापेक्षा जास्त पगार आहे. आणि उमेदच्या बचत गटातून जे CRP काम करतात, आपल्या तालुक्यात जवळपास 70 ते 75 CRPs आहेत की जे बचत गटांचं मॅनेजमेंट करतात, त्यांना प्रशिक्षण देतात, त्यांना व्यावहारिक ज्ञान शिकवतात, समाजामध्ये कसं वागायचं, कसं धाडसाने पुढं जायचं याचं मनोबल महिलांचं वाढवतात. यांना सगळ्यांना ते केलं तर आपलं JUNNAR तालुक्यामधले एक चांगलं वातावरण निर्माण होईल. याच्याकरता हा दिवाळीचा सण आहे आम्ही साजरा करतो. मागच्या वर्षी पण माझ्या वडिलांचं जेव्हा निधन झालं त्यानंतर पण वर्षभर कुठलं हिंदू धर्माप्रमाणे परंपरेनुसार सण साजरा करत नाही, पण दिवाळी आमच्या घरात झाली नाही, पण आम्ही हे जे आमच्या बहिणी आहेत त्यांची दिवाळी झाली पाहिजे म्हणून आम्ही मागच्या वेळेस पण केलं होतं. मी स्वतः मग त्या कार्यक्रमाला कुठे गेलो नाही, फक्त त्यांच्यापर्यंत पोच करण्याची व्यवस्था माझे जे मित्रमंडळी असतील, आमचे संबंधित जे लोक असतील त्यांनी ते केलं. आणि म्हणून आजचा हा दिवस हा या सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावरचा हसू हे आमच्यासाठी खूपच ऊर्जा देणार आहे असं मी समजेल.